करू. आणि तो फारुख अब्दुल्ला काय बोलला, 70 वर्ष 370 कलम लावून ठेवलं पंडित नेहरूने. का? त्याचा औरस पुत्र फारुख अब्दुल्ला होता आणि भारताचा एक भाग काश्मीर 70 वर्ष तुम्ही ताब्यात ठेवलं त्या लोकांच्या.
आता जा तिथं मोकळ्या मनाने राहा लोक.
आपल्या देशाचा पंतप्रधान एक इंच जमीन घेऊ शकत नव्हता, त्यांची स्वायत्तता वेगळी.
हा.
आणि मग तिथं मुसलमानांचे अड्डे बनले आणि मग पाकिस्तान तुमच्या कुरापती काढत होता, कसा बी का कसा आला. 10 वर्षामध्ये का नाही आले ते? पाकिस्तानचं कंबरडं कोणी मोडलं? कोणी मोडलं? मग हा उद्धव ठाकरे म्हणतो मी शिवसैनिक आहे, मी आता शिंद्याला मानतो. तो बोलतोय अरे सर्जिकल स्ट्राईक झाला, माणसं कुठं मेली दाखव. कोण म्हणतोय? उद्धव ठाकरे मोदीला आता बोलतोय आणि तेव्हा कौतुक करत होता. तेच 370वा कलम हटवलं सत्ता आल्याबरोबर. आणि हा काश्मीरचा आपला भूभाग आज तिथं लोकशाही नांदतील, इलेक्शन आहे तिथं, आपले उमेदवार निवडून येतील. पाकिस्तान फेकेला लावले. आणि तो फारुख अब्दुल्ला परवा काय बोललाय, अरे पाकिस्तान खतम करेल भारताला एक अणुबॉम्ब टाकला तर. एवढी फुजली तुम्हाला. आणि तो उद्धव ठाकरे या काँग्रेसवाल्यांबरोबर जे फिरतोय त्याचा आम्हाला राग आहे. बाळासाहेब ठाकरे आपल्या शिवाजी पार्कला म्हणले होते, ज्या दिवशी काँग्रेस आमच्यावर अतिक्रमण करेल आणि आमची जशी वेळ आली हे दुकान मी बंद करून टाकेल.
हा. लगेच.
आणि तू सत्तेसाठी लाचार होऊन तू त्यांच्याकडं खुर्चीसाठी गेला, पोराला तू मंत्री करतोय, कुठल्या हिशोबात करतोय?
हा, कसे पहिले आमदार झाला लगेच मुख्यमंत्री हेच मागची राहिली तशीच.
मोदीनं काय केलं? 40 आमदारांनी बंड केलं, ते का फुटले? त्यांना पटत नव्हतं हे.
पण ऐका,
काँग्रेस बरोबर जर सत्ता स्थापन करायची असेल तर उद्या आमचं काय? तुम्ही रिझल्ट येऊ द्या, रिझल्ट मग बघा.
नाही नाही, येणार ते आता आपण तुम्ही बी आहेत, येणार ते जनताला.
अरे आढळराव पाटलांनी बुवा कुठं खासदारकी मधून कुठं करप्शन केलं असेल, कुठं काय कोणतं, आमच्या गावातला माणूस पहिले त्याने लांडेवाडी भरतो, त्याचे फॉरेनला अमेरिकेत सॉफ्टवेअरचे कारखाने, मुलगा पास, त्याने त्याचं काम 3 वेळा लोकसभेला का पाठवला लोकांनी? निर्विवादात 2-2, 3-3 लाखांनी पाडला समजा 30-35 हजारांनी म्हणू द्या, त्याने काम सोडलं का? लोकांना सोडलं का? कोल्हेने काय केलं?
कोणी भेटला कधी तुम्हाला? आता परवा शरद पवार गेले, अजित पवाराचं जायचं का शरद पवाराचं जायचं?
टीव्हीवर दिसते की यांना रोज.
मग गेलाय शरद पवार. येतील ग्रामीणचे लोक, पण शहरातले लोक एवढे धुतले काय त्यांना फाईट होईल. कारण माळी समाज आहे, मोठा समाज आहे, ओबीसी समाज.
योगी आणि मोदी स्वतःचा प्रपंच सगळा सोडलाय त्यांनी.
सोडलाय मग.
आणि मोदीकडे जे कॅडर आहे, आज नितीन गडकरी, हा बाबा नितीन गडकरी सारखा माणूस,
त्यांच्यासाठी देश पहिला आहे. त्यांचे अकाउंट बघा, पैसे काही नाही आहे ते सगळं
मग
तो कोणची लाल तुरटी?
अहो, या ते एवढ्या हे रुबाबात चाललो, जर ते काँग्रेसचं सरकार असतं ना, आपले ढोपरं मऊ झाले असते तिथपर्यंत जाईपर्यंत धडा धड धडा.
अरे मी आता परवा नेपाळवरून आलो.
हा
भारतामध्ये कानाकोपऱ्यात रस्ते, ग्रामीण भागामध्ये पाईपलाईन, पाणी, वीज.
हा.
आता पाऊसच पडला नाही त्याला काय करणार?
आणि आणि ऐका ना, मेन दादा, यांचं काय प्लॅनिंग आहे, हे जे पाणी फालतू व्यर्थ समुद्राला जातं ना, ते पाणी नद्या जोड प्रकल्प नाही का, शेततळे हे ते किती डोकं चालवायला, म्हणजे जे फालतू जे जाणार आहे.
मी म्हणत नाही भ्रष्टाचार हा देशातला जाऊ शकत नाही, कारण ही भोंगळ लोकशाही. पण तो कमी करण्यासाठी तुम्हाला संसद दिली होती. मग तुम्ही या 10 वर्षामध्ये का नाही एखादा कोळसा घोटाळा काढला, का नाही तुम्ही तोफा घोटाळा काढला?
हा, काढला हा. आणि यांची तर लाईनच लागली होती.
हा, तुम्ही एखाद्या मंत्र्याला करप्ट आहे असं का नाही ठरवलं? त्या विधान लोकसभेमध्ये ते उभे राहून बोलत होते, तुम्ही बोलत काय होते?
हा हा हा
हे चुकीचं केलं. शरद पवार बोलले हे चुकीचं केलं, काश्मीरची स्वायत्तता काढायला नको होती, तुमच्या बापाने पाहिजे.
हा.
आज 370 कलम आणि मोदी नसता तर तुमचे अयोध्येचं मंदिर झालं आणि काशीचं होतंय का नाही ते बघत राहा.
झालं नसतं. अहो.
जा तुम्ही काशीला.
370 आधी नव्हतं, 370 संविधानात नव्हतं, नंतर घुसवलंय.
त्याच्यात मी म्हणत नाही
हा.
54 साली घुसवलंय.
भ्रष्टाचार नाही, भ्रष्टाचार रोखण्याचं काम मोदीनं केलं. तो बोलला थार त्याला घाबरतात सगळे आपल्या आपल्या पद्धत.
परदेशात सुद्धा किती मान आहे मोदीजींना.
अहो ठीक आहे, हा बराक ओबामा अमेरिकेचा अध्यक्ष आणि मोदी होता गुजरातचा मुख्यमंत्री, आणि तो चालला होता अमेरिका बघायला.
हा हा.
ते म्हणजे त्याला घेऊ नका. तेव्हा काँग्रेसची मोठी सत्ता होती ना, हा जातीवादी माणूस, त्याने विजा नाकारला त्याचा, येऊ नको इकडं. आणि जेव्हा तो पंतप्रधान म्हणून भारताचा गेला, एक भाषण दिलं त्याने, फिदा झाले ते लोक. कुठल्या मूर्खाने म्हटलं याचा विजा आम्हाला दाखवा. आणि तो जगाचा नेता आहे आता, अख्खं जग त्याला विचारतंय.
मग अहो, न्यूक्लिअर बिक्लिअर येऊन चालत तरी यायचं.
भारताचा दबदबा किती आहे.
मग
ठीक आहे, उद्या सकाळी लोकशाही मोदी जाईल, दुसरा कोण येईल, हे बाजार बुजके.
त्याच्यामुळं भारताला लोक, जगातली लोक ओळखतायत, मान देतात भारताला.
मग
हा, आणि मोदी सरकार, मोदी सरकार आहे म्हणून मोदी सरकार म्हणतो. ते भारतातच आहे ना, का तुम्ही काय बोलता? त्याला काय राहुल सरकार म्हणणार का तो आला तर?
त्याला धडकं बोलता येत नाही, कुणीकडे बोलते ते कळत नाही, त्याला पंतप्रधान करायचं.
आणि मी कुठल्या पक्षाचा 1 रुपयाचा सभासद नाही.
हा.
आता तुम्ही म्हणाल पोरं बेकार झाल्यात, गरिबी आली, आणि हा प्रकार कधी झालाय? फार वर्ष राजीव गांधी पंतप्रधान झाला, ऑटोमेशन आलं. एक इंजिनियर बटन दाबत होता, असे हजारो इंजिनियर होते, त्यांना काम का राहिलं नाही? सगळं तुमचं ऑटोमॅटिक आलं, कॉम्प्युटर युग आलं.
हा.
एक माणूस लाखाचं काम करायला लागला, 10,000चं काम, बेकारी वाढली.
JCB आले.
मोदीनं हे करायला पाहिजे.
हा
मी सरकारी कर्मचारी, मला पेन्शन किती आहे? 1 लाख रुपये पेन्शन. मी म्हातारे कामगार क्वार्टरचा, पण सेंट्रल गव्हर्नमेंट मिलिटरीवाल्यांना द्या, पोलीसला द्या, पण ह्या म्हाताऱ्यांना सुद्धा 1 लाख रुपये पेन्शन आहे. त्या करून घेतल्या मोदीने. आणि दर आठवड्याला ती पगार वाढत गेले, बाकीचा भुके मरतोय आणि 15,000 इंजिनियर पगार घेतोय. ही विषमता मोदीला तुम्ही का बोलत नाही? या बंद करा पेन्शन
हा.
ठराविक लोकांना.
इतकं फुकट काँग्रेस इतकं फुकट काय तेवढं बघतोय.
आणि हे राजकारणी सगळे असलेच आहेत. मी असं नाही का आम्ही याची बाजू घेऊन बोलतोय,
नाही नाही, असं काय नाही, ते आहे.
मोदीची दहशत आहे म्हणून हे शाबित आहे, नाही तर याने झोळ्या भरल्या असत्या, पण यांना करत सरकार.
अहो, अगोदर आहे ना, कुठल्या सरकारी कामाला गेलो ना, पैसे घेतल्याशिवाय काय होत नाही, पण आता घेते, पण जर थोडं जपून इकडून इकडून.
काम तरी होतंय.
एक कागद नाही सरकायचा, एक कागद नाही सरकायचा.
हा. अहो, पोलीस सुद्धा आता पैसे घेतो ना गाडीत, कुठे जर लायसन नाही आहे तर काय करतो, साईडला जातो आणि असा हात मागं करतो.
मोदीनं हो दादा,
नंतर मग त्यांचा एक दुसरा माणूस असतो, त्याच्यावर ते म्हणतो पैसे पहिले बिंदास पैसे घ्यायचा.
हा आता तुम्ही हे विचारू शकता बर का दादा, तुम्ही हे विचारू शकता
सगळं मोबाईलवर झालंय, ऍपवर झालंय.
हा
मग हे का घेतले तर ते का घेतले? अरे आता 106 भाजपचे निवडून आले आणि 54 तुझे निवडून आले त्यांच्या ताकदीवर, आणि तू म्हणतोय मला मुख्यमंत्री.
हा हा हा. अरे नाही नाही, ते ते मी मान्य करतो. पहिले ह्याची ज्यादा मेजॉरिटी होत होती त्यावेळेस नारायण नारायण मनोहर जोशी, नारायण राणे मुख्यमंत्री झाले की नाही?
मनोहर जोशी.
आणि ह्याचं काय म्हणणं?
अरे, काँग्रेसचं सुद्धा ज्याचे आमदार त्याचं तो मुख्यमंत्री, त्याचा मध्येच मला द्या.
त्याचं होणार ना. हा,
आणि याला जायचं, याला शरद पवारांनी गळाला लावलं आणि मुख्यमंत्री तिकडं झाला.
हा,
मग हे काय गाड्या करतील, गप बसतील का?
हा.
मग अजित पवार लय गोणी भरलाय ना, तर हे इकडं तुम्ही बंड करा. 2 वर्ष गेली, पण असाही सुरुंग लावला की त्यांनी सगळं ताब्यात घेतलं.
<laughs> ऐका ना, आणि आपलं ह्यांनी अमित शहानी सांगितलं, पुत्र प्रेम आणि पुत्री प्रेम यामुळे यांची दोन्ही दोघांचे पक्ष बरखास्त झालेले, बरोबर आहे ना?
बरोबर.
हा, तुम्हाला सगळं लोभ तुमचाच, माझंच पोरग पाहिजे. हा, मुख्यमंत्री शेंबडा लगेच एकदा आमदार झाला लगेच का मग मुख्यमंत्री होणार. हा
परदेशातली कोणत्या तरी समाजाची बायको करायची आणि ती प्रजेला म्हणायचं हेच पाहिजे, आमचे आमचे आमचेच पुढे चालेल पाहिजे.
त्या पोराचं पहिलं लगीन करा, कुठंतरी त्याला समाजसेवा करू द्या.
हा, करू द्या.
पर्यावरण मंत्री त्याचं काही तुमच्या खानदानीतून आले
हा. अहो, त्यांना ज्ञान तर आहे का? बरं, यांनी उद्धव साहेबांनी सांगितलं काय, तुम्ही खबरदारी घ्या ना, आम्ही जबाबदारी घ्या, फक्त आतमध्ये घरात बसू, घरात बसू, काय खबरदारी घ्या, जबाबदारी घ्या. त्या कोरोनाच्या काळात ते टोपे एक बाहेर फिरत होता, अजित दादा पण फिरत होता, कोरोना झाला तर मी फिरत होता बाहेर, बरोबर आहे ना, कोरोनाच्या काळात. आणि हे उद्धव साहेब घरात बसला आणि ज्या वेळेस उतरला गादीहून आणि मग फिरा लागला घर घर. हा
नाही. आता हा राजकारणाचा भाग सोडा. तो उद्धवजी आता तोफा टाकतोय, तो मुसलमानांच्या विरोधात.
हा
तो काय म्हणला परवा, तो चुकतोय बोलायला.
हा हा
जर मोदी सरकार आलं तर पाकिस्तानात जल्लोष होईल.
हा हा.
तुला पटत नाही बोलायला.
मग काय तर बरोबर आहे ना.
पाकिस्तानात कसा जल्लोष होईल?
हा हा
ज्यांचं कंबरडं मोडलं, त्यांचं काश्मीर ताब्यातून घेतलं, तिथे कायला जल्लोष करतील?
हा. बघ बघ.
तुमचं आल्यानंतर ते जल्लोष करतील.
हा. पाक
हा?
नाही, तुमची झाली की बंद?
पण बाबा, तुमचं तुमचं वय एवढं होऊन प्रेम त्यांच्यावर करता, त्याचं वाईट. हा?
अहो नाही, पण तुमच्या ज्याची मेजॉरिटी त्याच्यानेच होईल ना, आपण बरोबर ना.
नका देऊ.
हे अंतप्रेम, अंतप्रेम. चलो.
तुमचं मत
वाया.
70 वर्ष भोगले, बघितलंय सगळं.
पण जाऊ द्या.
मी भोगले किती
रामाचं दर्शन नाही झालं तुमचं का बरं?
कशाला होईल?
जा, यांना बोलवलं यांना बोलवलं पण यांना बोलवलं पण हे गेले नाही.
काळाराम आहे की आमच्याकडं नाशिकमध्ये आहे ना काळाराम. कशाला जाणार?
काय?
आमच्याकडं राम पहिल्यापासून आहे नाशिकमध्ये.
अहो ऐका ना, तुमचा नाही म्हणजे वैयक्तिक सांगतो, बोलवलं का आमंत्रण दिलत का नाही?
अहो बाबासाहेबांनी अधिकार दिला बहुजन समाजाला राम मंदिर, रामाचं दर्शन घेण्याचं.
जे जे सुद्धा विरोध करणारे त्यांनी सुद्धा हातपाय पसरले.
हा
युपी मध्ये कोण निवडून येते बघा.
बघा आता सायकल आणा तुमची सायकल, चाका बिका लावून.
युपी मध्ये ज्याचे जास्त यायचे तो पंतप्रधान, ही परंपरा होती.
हा
आता योगी आदित्यनाथच्या समोर कोण येते बघा.
हा बघा, हो बुलडोजर फिरलं, बुलडोजर मास्टर आहे ते.
हे सगळे गँग मारून टाकले मुस्लिम.
हा मग तिथं तिथे मुसलमान सुद्धा म्हणजे की आम्ही एकदम मोकळ्या मनाने फिरतो. रात्री 10 वाजता बाहेर याची उभा नव्हतं तिथं, माहितीये का?
विकास
हा
त्यांच्याकडे काय म्हणलं, आता इलेक्शन झाल्या का आम्ही विलीन होणार, ताकद खपली ऐका.
हा विलीन होणार आहे. हा काय किती? हा
आणि उद्धवजी पण आमच्याच विचाराचे, ते नाही म्हणणार नाही.
हा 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 मग काय, मी यांना तेच म्हणलं, गोल टोप्या बघा बाजारातून आता.
म्हणजे बघा मग आता <laughs> तुम्ही
असून बी आम्ही एकदा निर्णय केला ना तर
हा बरं, नाही, आम्ही कोणाला म्हणू शकत नाही ना. मतदानाचा हक्क ज्याच्या त्याच्या मनाचा असतो.
ऐका, मी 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 जातीवर बोलत नाही, पण
हा हा
पण आम्ही जे भोगले ना ते आम्हालाच माहिती नाही होत.
अमोल कोल्ह्याला ऐका, अमोल कोल्ह्याला माळी समाजाने अधिक मतदान आणि आपले आपले असे
हा हा
पिल्लाला काय
बाणगे हे मराठी आहेत, त्याने आता का नको करायला?
हा हा हा
आपला मराठी माणूस आहे, त्याला मागच्या वेळेस आपण नाही दिलं, पण आता दिलं पाहिजे.
बरोबर बरोबर आहे. हा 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 हा
कारण हा सिटीजन देऊन पाठवून फायदा काय?
बरोबर.
हा कामाचा वाघ आहे.
हा ते तुमचं मनोरंजन करतं ना 2.5 तासाचं, तुम्हाला ते टीव्हीवर दाखवतो एक तासभर मस्तपैकी. हा
लय जोरात काम चाललं
अहो हे नगरला हे असा ब्रिज झालाय नगरला उड्डाण पूल. ऐका, काँग्रेसच्या काळामध्ये 4 वेळेस त्याचं भूमिपूजन झालं, 4 वेळेस पाठ बरखास्त झालं.
त्या राज्यात.
मग ज्या वेळेस विखे पाटील आला ना, विखे पाटील आला ना, त्यांनी ब्रिज केलंय.
तुम्ही ऐका,
तुम्ही नगरला जर गेले ना तर तुम्ही ह्या स्टँड पासून तिकडे जर जायला तुम्हाला 2 तास लागत होते 1 किलोमीटरला. पण आता ते ब्रिज केलंय ना, विमानासारखे सटकन पलीकडे जाता निघून.
हे मोदी सरकारचं काम.
हा मग ते हे बघा, कोण सगळे खाते आहेत, पण मोदी सरकारचं कसं आहे, रिंग मास्टर ते जादा खाऊच देत नाही, हंटर घेऊन माग आहे.
अरे हा माणूस बघा आता ह्या लास्ट स्टेपला तो आलाय कल्याण करून जाणार सगळ्या देशात,
हा हा आणि ते मी 2.5 वर्षच करत, मला 2.5 वर्षानंतर संन्यास घेणार असं ऐकलंय मी.
परत तो येणार नाही. तो असं करील का?
हा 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 असं ऐकलंय मी. आणि त्या माणसाला लोभच नाही हो.
माणूसच वेगळा आहे, साधूच आहे.
आता ह्यांना नाही का काय, एक तुम्ही गव्हर्नमेंट सर्वंट होते का?
नाही का हो दादा?
बरं.
शरद पवार परवा काय, शरद पवार त्याने आता आल्यावर बोलणारच ना.
हा
तो म्हणला पवार साहेबांना त्यांचं घर सांभाळता आलं, त्याला राग आला.
हा
2 दिवसांनी त्याने अक्कल सुचली, म्हणला मोदीनं तरी कुठं घर सांभाळले.
हा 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 हा
लहानपणी त्यांच्या आई वडिलांनी पोरी बरोबर लग्न केलं, पण तो साधू झाला, तो निघून गेला, त्याचा दोष होता का?
हा हा बघा, बरोबर आहे.
त्या बाईला त्याने 10 वेळा सांगितलं, तू तुझं काम, मी माझं काम.
हा हा
फक्त आई वडिलांनी जे तेव्हा लहानपणी माहिती ते केलं, ते उदाहरण त्याने दिलं.
रामदास स्वामीची भूमिका पत्करते. हा, अहो हे बघा
हिमालयातला साधू येतो, तेव्हा त्याला काही लोकांना बांधायच्या.
हा राजकारण आहे ना, राजकारण पूर्ण ज्ञान असेल तरच राजकारणाच्या गप्पा मारा.
हा तुम्ही ग्रामीण भागामध्ये
त्याला
और क्या मग.
मग फुकट आहे, फ्री आहे.
हा 10 वर्षामध्ये ते
हा मग किती जणाला किती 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 जणाला घर दिले, घर.
आता ते किडकय सडकय
त्याच्यामुळे शेतकऱ्याला मजूर मिळाना कारखान्यामुळं.
हा हा हा. म्हणजे शेवटी गुलाम ते गुलामच राहिला पाहिजे का तुमचा हिशोब? होय.
अरे मजूर नको काम करायला.
हा. गुलाम ते गुलामच राहिला पाहिजे का?
अरे शेतात काम करता नको.
हा, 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 म्हणजे काय?
अरे 4 रुपये किलोची ज्वारी आज काय रेट आहे?
ती आता यंत्रावर चालली.
हा, बघ.
असं कुठे म्हणता तुम्ही राव?
नाही नाही, त्यांचं काय म्हणणं आहे, मजूर काय भेटले पाहिजे, त्यांचे पाय चाटतच राहिले पाहिजे.
यंत्र
हे पाटील आहेत, यांचा नाही का, यांच्यावर दरवा येते का?
आम्ही पाटील नाही, आम्ही
हा.
महाराष्ट्रात गडबड होईल असं वाटतंय थोडी.
हे राहणार आले पण नाही.
नाही होणारच आहे. आम्ही तुमच्या एवढं समोर सांगितलं होणारच.
होत नाही हो. अहो, हे काय माणसाने कुठं बदल होतं का?
ते तुम्हाला परत भेटतील ना, जवळ आहेत का?
अहो, एका माणसाने सुद्धा
अहो, मी आता यांच्यासाठी येणार.
नाही नाही, ते तुम्हाला जवळ आहेत का?
बघितलंय.
मी पाण्या नाही आवतच राहते. मी पिंपळे बरोबर राहतो, नंतर यांचा पत्ता चुकीचं भेटायला जाणार.
फोन नंबर असतील ना?
नाही नाही, जाणार आहे त्यांना भेटायला मी.
इथं भेटतो ना गुरुवारचा.
5 तारखे, 5 जूनला यांना भेटायला जाणार.
5 जूनला मोदीला 400 पार असतील.
हे नारायण
तर तुम्ही या, 5 जूनला आपण येऊ.
नाही होत,
काय
होत नाही.
जे भांडण बांदर बुटके ते पाकिस्तानात जातील जल्लोष करायला.
हे बघा, एक मिनिट ऐका, 5 जूनला पेढे घेऊ. काय जर ते आमचा उमेदवार आला तर आम्ही तुम्हाला देवाला ठेवून तुम्हाला खाऊ घालू, आणि जर तुमचा उमेदवार आला तर तुम्ही देवाला ठेवून आम्हाला खाऊ घाला. काय काय? हा?
आम्ही पेढे नाही खाऊ घालणार, कारण आम्हाला काय अडचण.
म्हणजे हा बरोबर आहे ना, काँग्रेसचं फुकट भेटेल तेव्हा खाऊ घालणार आहे.
नाही नाही,
हा.
या माणसाने एक निर्णय घेतला, एक रेशन एक कार्ड, रेशन कार्ड नवीन.
हा. हा.
नाही नाही,
ते जा विरोधक.
मी काय बोलतो, तो शिंदे घेऊन तुणतुण वाजवतोय महाराष्ट्रात, शिंदेची सीटं वाढायला लागली आज.
हा हा मग बरोबर बरोबर.
अरे म्हणला, तुम्ही जर हा संशय घेता, तुम्ही काय देश चालवता?
हा हा हा, मग तुम्ही देशद्रोही मग.
कसाबला गोळ्या, कसाबने नाही गोळ्या मारल्या, त्या RSSच्या माणसाने मारल्या म्हणला.
हा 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 हा
अरे काय, आणि मोदीनं तोच धागा पकडलाय आणि त्याने येऊ काढलाय, पण उमेदवार नाही.
हा ना रिंग मास्टर कोण आहे ते? होय, अहो हे बघा, आता त्या वहिनीचं बोलणं भाषण आता नवीन उतारेत म्हणून गुलगुल गप्पा मारता येते. आता तुम्ही शिंदे साहेबांचं सांगा, शिंदे साहेब कधी शिवसेनेमध्ये होता, कधी स्टेजवर दिसला का? आणि आता त्यावेळेसचं भाषण बघा आणि आताचं भाषण बघा, कारण का त्यांना मोकळीक दिलेली आहे. आता शिंदे साहेबांचं भाषण किती मस्त वाटतंय, पहिले त्याला बोलता येत नव्हतं माहितीये का? कारण का त्याला कधी हे उद्धव साहेब कधी वरती स्टेजवर यूज दिलं नाही त्याला.
आता आता त्या त्या उद्धवची पिसं काढली त्यांनी.
हा.
मुस्लिमांच्या बाबतीत हे लोक बोलले.